नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आई बनौमाँ हा धार्मिक चित्रपट महाराष्ट्रभर गाजवणार दिग्दर्शक चंद्रकांत कायंदे. ऑडिशनसाठी होतकरू कलाकारांचा बोधेगावात उत्तम प्रतिसाद. हिंदू मुस्लिमांचे आद्य दैवत आई बनौमाँ वर लवकरच येणार चित्रपट. या संदर्भात आपण सविस्तर वृत्त पाहूया. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील हिंदू मुस्लिम समाजाचे आद्य दैवत व ग्रामदेवता श्री सांदवी बनौमाँ देवीवर धार्मिक चित्रपट काढण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांनी जोरदार पावले उचलली असून लवकरच देवीवर उत्तम प्रकारे असा मोठ्या पडद्यावरील चित्रपट तयार होणार असल्याने या चित्रपटासाठी लागणारे छोटे मोठे कलाकारांनी कला ऑडिशनसाठी आई बनौमाँ दर्ग्यामध्ये उत्तम प्रतिसाद दिला असून यासाठी लागणारे नामांकित कलाकारांसोबत ग्रामीण भागातील कलाकार हे काम करणार असल्याने हा चित्रपट संबंध महाराष्ट्रभर गाजणार असल्याचे दिग्दर्शक चंद्रकांत कायंदे व चित्रपट अभिनेत्री विजयश्री बारगड पाटील यांनी सांगितले. यावेळी सांदवी बनौमाँ यात्रा कमिटीचे अध्यक्ष कुंडलिकभाऊ गोरतडे, उपाध्यक्ष गंगाभाऊ गोरतडे, सचिव अभय चव्हाण, रामजी अंधारे, राजाभाऊ उरणकर, वजीरभाई शेख, कल्याण ससाने, राजेंद्र पोपट घट, मेहमूद शेख, जयप्रकाश बागडे, प्रज्ञा मगरे आदीसह कलाकार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
नमस्कार, मी विजयश्री पाटील, निर्मिती व अभिनेत्री. आज आपल्या ठिकाणी ह्या ठिकाणी बोधेगाव या ठिकाणी श्री साध्वी आई बनौमाँ ह्या चित्रपटाची आपण ऑडिशन घेतलेली आहे. हे ऑडिशन घेत असताना आपल्या ह्या आई बनौमाँ इथली जी कम्युनिटी आहे, पंच कम्युनिटी, इथले सर्व सहकारी अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी खूप छान प्रकारे आपल्याला ह्या आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला हा चित्रपट करत असताना पूर्णपणे चांगले सहकार्य करू. आर्थिक असेल, त्याचबरोबर सामाजिक, राजकीय कुठल्याही बळावर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि मला असं वाटतं की हे आराध्य दैवत जे आहे ते हिंदू मुस्लिमांच्या सर्वांचे आहे. आपण ह्या ठिकाणी चित्रपट करताना कुठल्याही भेदभाव न करताना ग्रामीण भागातील कलाकारांना उत्कृष्ट प्रकारचा न्याय द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त आपण सहकार्याने इथे उपस्थित झाले आणि चांगल्या प्रकारचे ऑडिशन आपण सादरीकरण केले, त्याबद्दल मी सगळ्यांचे गावकरी, ऑडिशनचे कलाकार आणि ट्रस्टचे जी कम्युनिटी आहे यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानते. Thank you.
नमस्कार. श्रीकृष्ण art and film आई बनोमा या हिंदू मुस्लिम आराध्य दैवत असणारे जागृत देवस्थान बोधेगाव येथे आज चित्रपटाची ऑडिशन घेण्यात आलेली आहे. या ऑडिशनला भरपूर कलाकारांनी साथ दिलेली आहे आणि गावातील मंडळी आणि ट्रस्टचे पदाधिकारी हे उपस्थित राहून त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि यानंतर जर काही अडीअडचण जर आली तर त्याला आपण सहकार्य करू, कोणत्याही अडचणीला आपण सामोरे जायला तयार आहोत, हे त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलेलं आहे. तरी ट्रस्टी, व्यापारी वर्ग आणि शिक्षक वृंद, पत्रकार लोक यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.